अहमदनगर जिल्ह्याचे लक्ष लागून असलेल्या संपदा नागरी सहकारी पतसंस्थेच्या आर्थिक घोटाळ्याप्रकरणी आता न्यायालयाने आपला निकाल दिलाय. या निकालाकडे जिल्ह्यासह महाराष्ट्राचे लक्ष लागले होते. या प्रकरणी जिल्हा न्यायालयाने मुख्य आरोपी ज्ञानदेव वाफारे यासह सतरा जणांना दोषी ठरवले होते. आता या प्रकरणी न्यायालयाने अटकेत असलेल्या ज्ञानदेव वाफारे व त्याची पत्नी सुजाता वाफारे हिच्यासह तीन संचालकांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. इतर बारा जणांना वेगवेगळ्या कलमाखाली पाच ते दहा वर्षाची शिक्षा सुनावली असल्याची माहिती मिळाली आहे. जिल्हा व सत्र न्यायाधीश आर एन नाईकवाडी यांनी बुधवारी हा निकाल दिलाय. संपदा नागरी सहकारी पतसंस्थेच्या आर्थिक घोटाळ्याप्रकरणी न्यायालयीन कोठडीत असलेल्या सतरा आरोपींना जिल्हा व सत्र न्यायालयात हजर करण्यात आल्यानंतर न्यायालयाने या प्रकरणी सर्व आरोपींना दोषी ठरवण्यात आलेले होते. यामध्ये आता अध्यक्ष ज्ञानदेव वाफारे व त्याची पत्नी सुजाता वाफारे, साहेबराव भालेकर, संजय बोरा, रवींद्र शिंदे या पाच आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावली. इतर बारा जणांना वेगवेगळ्या कलमाखाली पाच ते दहा वर्षाची शिक्षा न्यायालयाने सुनावली आहे. सरकारी पक्षाच्या वतीने वसंत ढगे यांनी, ठेवीदारांच्या वतीने अनिता दिघे यांनी ज्ञानदेव वाफारे यांनी पतसंस्थेमधून कोट्यवधी रुपये आपल्या वैयक्तिक फायद्यासाठी वापरल्याचे समोर आले होते. यात त्याने या पैशातून महागडी कार खरेदी केली. तसेच त्याने घर, किराणा आदी अनेक खर्च पतसंस्थेतूनच केल्याचे समोर आले. ज्ञानदेव वाफारे, सुजाता वाफारे, साहेबराव भालचंद्र भालेराव, रवींद्र शिंदे, संजय चंपालाल बोरा जन्मठेप, सुधाकर थोरात, भाऊसाहेब झावरे, दिनकर ठुबे, राजे हसन अमीर, बबन झावरे, हरिश्चंद्र लोंढे, अनुप पारेख, सुधाकर सुंबे, गोपीनाथ सुंबे आदी दोषी आरोपींची नावे आहेत.